नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बघणार आहोत 34 साईजचं कटोरी ब्लाऊजचं माप. तर ब्लाऊजची उंची आहे 12 इंच, त्यामध्ये आपल्याला 1 इंच प्लस करून घ्यायचं आहे, म्हणजे 14 इंच, 14 इंच घ्यायचं आहे. तर आता आपण बघणार आहोत छातीचं माप. तर छातीचं माप हे 34 साईजचं असल्यामुळे छातीचा चौथा भाग काढायचा आहे 8.5 इंच. तर आपल्याला हुक्काच्या पट्टीपासून ते बाहीच्या शिलाईपर्यंत मोजायचं आहे. तर ते माप येत आहे 8.5 इंच. 8.5 इंचमध्ये आपल्याला 2 इंच शिलाई मार्जिन प्लस करायचं आहे. आता आपण बघणार आहोत शोल्डरचं माप. तर शोल्डरचं माप येत आहे 10 इंच. 10 इंच, त्याचा आपल्याला अर्ध घ्यायचं आहे, म्हणजेच 5 इंच. आता मुंड्याचं माप घ्यायचं आहे 5.5 इंच. बाहीच्या वरच्या टोकापासून ते खालच्या टोकापर्यंत मोजायचं आहे. तर आपलं मुंड्याचं माप आलेलं आहे 5.5 इंच. तर यामध्ये काही बदल करायचा नाही, जितकं आलेलं आहे तितकंच घ्यायचं आहे. मुंड्याचं माप आलेलं आहे 5.5 इंच. तर आता आपण मागील गळ्याचे माप पाहूयात. तर आपल्याला इंची टेप हा शोल्डरवर ठेवायचा आहे आणि खालच्या बाजूस गळ्याच्या टोकापर्यंत मोजायचं आहे आणि क्रॉसमध्ये ठेवून बघायचं आहे किती इंचाचं आहे ते. तर माझं गळ्याचं माप आलेलं आहे 9 इंच, त्यामध्ये अर्धा इंच प्लस करून घ्यायचं आहे, म्हणजे 9.5 इंच. तर आता आपण बघणार आहोत बाहीचं माप. तर बाही आहे आपली 4.5 इंचाची, 4.5 इंचाची. तर अस्तरची बाही असेल तर 1 इंच प्लस करून घ्यायचं आहे आणि बिना अस्तरची बाही असेल तर 1.5 इंच प्लस करून घ्यायचं आहे. पेपर कटिंग किंवा पीस कटिंग करताना वाढवून घ्यायचं आहे.
तर आता आपण कमरेचं माप बघणार आहोत. कमर आहे 28 इंचाची, म्हणजेच कमरेचा चौथा भाग 7 इंच. तर कमरेचा चौथा भाग म्हणजे 7 इंच, 28 इंच कंबर. कटोरीचं माप माहीत, आपल्याला कटोरीचं माप घ्यावं लागेल. कटोरीचं माप हे 5 इंच आलेलं आहे. ते इकडून 2 रेषा व तिकडून 2 रेषा शिलाईमध्ये जाते, त्याच्यामुळे आपल्याला कटोरी ही 5.5 इंचाची घ्यायची असते 34 साईजमध्ये. आणि बेल्टचं माप पाहू शकता तुम्ही, 3 इंच आलेलं आहे, 3 इंच. तर वरच्या बाजूने अर्धा इंच आणि खालच्या बाजूने अर्धा इंच शिवण्यात जाते. त्यानंतर पेपर कटिंगवर करता येते. तर बेल्टचं माप आलेलं आहे 3 इंच. धन्यवाद मैत्रिणींनो.